भंडाऱ्यातील जांभोरा गावात एक भयानक घटना घडली, ज्यात मुलीच्या साक्षगंधाच्या कार्यक्रमात तयार केलेल्या भाजीत पाल पडल्यामुळे 51 ग्रामस्थांना विषबाधा झाली. 22 सप्टेंबर रोजी राजकुमार गहाणे यांच्या घरात झालेल्या कार्यक्रमात तयार केलेल्या भाजीत पाल असल्याचे कोणालाही कळले नाही आणि त्यामुळे गावकऱ्यांना ती भाजी जेवणात वाढण्यात आली. कार्यक्रमानंतर काहींना त्रास होऊ लागल्याने त्यांनी खाजगी रुग्णालयात उपचार घेतले. 2 दिवसांनी मात्र पोटदुखी आणि उलट्या सुरू झाल्यामुळे गावात खळबळ माजली. 24 सप्टेंबर रोजी आरोग्य अधिकाऱ्यांनी गावात कॅम्प लावून 50हून अधिक नागरिकांचे उपचार केले. एक 17 वर्षीय युवक शिरीष चंद्रभान गहाणे याला गंभीर अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु इतरांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या विषबाधेचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण या घटनेमुळे गावातील नागरिकांमध्ये चिंता आणि भीती निर्माण झाली आहे. अनेकांना उपचारासाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात, करडी प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि जांभोरा उपकेंद्रात दाखल करण्यात आले आहे.
मांग टीका कपाळाचा मान, झुमके कानाची शान, कंगन हाताची गरिमा आणि हार गळ्याचा गौरव. या नवरात्री देवी रूपी नारीला द्या लोंदे ज्वेलर्सच्या मर्मबंध कलेक्शन मधून एक अनमोल उपहार. लोंदे ज्वेलर्स, मोदी नंबर 2, सीताबर्डी आणि बाजार रोड, गोकुळपेठ.
खुशियों का आगाज लोंदे ज्वेलर्स के साथ.